नंदुरबारवरून जळगावला आलेले दोघे मित्र गाडी आउटरला थांबल्यामुळे रुळावरून पायी चालत रेल्वे स्टेशनवर येत होते. जळगावात थांबा नसलेल्या तुलसी एक्सप्रेसने त्या दोघा मित्रांना धडक दिली. यामध्ये ओम विजय वाघेला (वय तेवीस, राहणार राजकोट, गुजरात) या तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र समर्थ सुनील सिंग रघुवंशी (वय बावीस, राहणार नंदुरबार) हा गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. हे दोघे मित्र रेल्वे स्टेशनवर थांबलेल्या मित्रासोबत नाशिकला फिरायला जाणार होते. मात्र त्यापूर्वीच दुर्दैवी काळाने त्यांच्यावर झडप घातली. राजकोट येथील ओम वाघेला आणि समर्थ सूर्यवंशी हे दोघे मित्र नंदुरबार येथून रेल्वेने जळगावला आले. सुरतहून येणारी रेल्वे आउटरला काही वेळ थांबली. बराच वेळ झाला तरी रेल्वे आउटरला असल्यामुळे दोन्ही मित्रांनी रेल्वेतून उतरले आणि ते रेल्वे रूळ लगतच चालत रेल्वे स्टेशन गाठण्याचा निर्णय घेतला. रेल्वेपासून अवघ्या काही अंतरावरच जळगावला थांबा नसलेल्या तुलसी एक्सप्रेसने रुळावरून चालणाऱ्या दोघा मित्रांना जोरदार धडक दिली. यामध्ये ते दोघे मित्र रेल्वे रूळ लगत फेकले गेले. ओम व समर्थ हे दोन्ही मित्र बडोदा येथे एका महाविद्यालयात शिकायला होते. जळगावहून काही मित्रांसोबत ते नाशिकला फिरायला जाणार होते. त्यासाठी जळगाव रेल्वे स्टेशनवर ओम व समर्थ यांचे काही मित्र त्यांना घ्यायला देखील आले होते. मात्र रेल्वे स्टेशनवर पोहोचण्याच्या आधीच त्यांच्यावर काळाने घाला घातला. त्यामुळे त्या दोघांची मित्रांसोबत देखील भेट होऊ शकली नाही. ओम आणि समर्थ हे दोघे जळगावला येत असताना त्यांनी घटनेच्या काही मिनिटांपूर्वी सेल्फी काढून मित्रांसोबत शेअर केला होता. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे ओमसाठी हा सेल्फी अखेरचा ठरला असे म्हणत त्यांच्या मित्रांना अश्रू अनावर झाले होते.